maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
सरपंच वर्षाताई विजय पटले यांच्या मागणीला मिळालं शासनाचं बळ. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आमदारांचा निंबा येथे दौरा. गोरेगाव तालुक्यातील निंबा ग्रामपंचायतीच्या हद्दीत दिनांक 25 आणि 26 ऑक्टोबर रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं धानपीक मोठ्या प्रमाणावर नुकसानग्रस्त झालं. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत निंबा येथील सरपंच वर्षाताई विजय पटले यांनी विविध माध्यमातून शासनाकडे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्याची ठाम मागणी केली होती. या मागणीला शासन स्तरावरून प्रतिसाद मिळत दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी अर्जुनी मोर विधानसभा क्षेत्राचे आमदार यांनी स्वतः निंबा गावासह परिसरातील शेतकऱ्यांना भेट देऊन प्रत्यक्ष नुकसानीचा आढावा घेतला. शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेत लवकरच आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील, असं आश्वासन आमदारांकडून देण्यात आलं. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीनं पंचनामे करण्याचे निर्देशही देण्यात आले. सरपंच वर्षाताई विजय पटले यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे आणि आवाजामुळे ग्रामपंचायत निंबा येथील शेतकऱ्यांच्या मागणीला अखेर न्याय मिळाला आहे. यावेळी पंचायत समिती सदस्य रमेश पंधरे, तालुका कृषी अधिकारी राजपूत तसेच मोठ्या संख्येनं शेतकरी बांधव उपस्थित होते.